Badlapur शहरात लवकरच सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. नुकताच नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड आणि पोलीस अधिकाऱ्यांनी शहरातील सिग्नल यंत्रणेचा आढावा घेतला. येत्या आठवड्याभरात शहराच्या सर्वच मुख्य चौकातील सिग्नल यंत्रणा सुरू होईल असा विश्वास मारुती गायकवाड यांनी व्यक्त केलाय. badlapur शहराची लोकसंख्या 4.5 लाखांच्या घरात पोहोचली आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात शहरातील वाहनांची संख्या देखील वाढली आहे. त्यामुळे कात्रप हायवे, बेलवली रोड, उड्डाणपूल चौक, बाजारपेठ परिसरात दररोज वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यावर उपाय म्हणून badlapur नगरपालिकेनं सर्व मुख्य रस्त्यांवर सिग्नल यंत्रणा बसवली आहे. येत्या आठवड्याभरात हे सर्व सिग्नल कार्यान्वित होऊन बदलापुरातील वाहतूक कोंडी नियंत्रणात येईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. Ekmat news, Badlapur.